मी मनाली. आपण पाहताय भारत न्यूज मराठी HD आणि धडक बेधडक या शोमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत उद्योजक शिवाजीजी nanavare. तर त्यांची खास मुलाखत घेण्यासाठी मी आपले कार्यकारी संपादक ऋषी शेलार यांना विनंती करते की आपण बातचीतीला सुरुवात करावी.
धन्यवाद मनाली. शिवाजी, तुमचं भारत न्यूज मराठी HD मनापासून स्वागत.
नमस्कार.
खूप दिवसापासूनची इच्छा होती तुमच्याशी बातचीत करायची.
ओके, कट. एक मिनिट, माईक द्या ना त्यांना. तुम्ही पहिल्यापासून घ्या.
कामी ना, आवाज येतो ना आमचा व्यवस्थित?
हो.
हेअरस्टाईल वगैरे व्यवस्थित आहे सगळी?
सर त्यांना लावतात का?
मनाली, केस वगैरे जरा सांग बरं का, जास्त प्रॉपरली, कारण की चॅनलला पुन्हा खवळत असं.
Okay, ready ready, rolling, start.
Shivaji, तुमचं स्वागत आहे भारत न्यूज मराठी HD मध्ये. नमस्कार. खूप दिवसांची इच्छा होती तुमच्याशी बातचीत करायची आणि तो आज योग आलेला आहे. शिवाजीजी, एकूणच आपण जर बघितलं तर प्रत्येकाला असं वाटत असतं की लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आणि आपलं लहानपण नेमकं कुठे गेलं, कसं गेलं, हे आधी आपण आपल्या प्रेक्षकांना सांगावं.
नमस्कार. माझं जे लहानपण गेलं ते उरुळी कांचन, हवेली तालुका, जिल्हा पुणे या ठिकाणी लहानपण माझं पूर्णपणे गेलं. हे लहानपण खऱ्या अर्थाने ज्या वयामध्ये खेळण्याचे
किंवा वडील गाठी पडतात असं तुमच्या बाबतीत झालंय का?
नाही, अशी तर काही चूक झाली नाही, परंतु बऱ्याचशा चुका अशा घडत गेल्या की माणसं जोडत असताना, माणसाला माणूस जोडत असताना काही माणसांची मनं दुखवली गेली तर काही माणसं जोडली गेली. परंतु हे सर्व करत असताना समाजाशी कुठंतरी बांधिलकी म्हणून जपण्याचा प्रयत्न मनापासून करत होतो. हे सर्व करत असताना मग थोडीशी कळत नकळत चूक घडली, त्याच्यामुळे घरचे आई वडील असेल, पत्नी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल किंवा भाऊ असतो, थोडंसं दुखावले देखील असतील माझ्या बाबतीत.
तुम्ही हॉटेल व्यवसायात यायचं हे लहानपणापासूनच ठरवलं होतं की पुढे ते तुमच्यासोबत एक डेस्टनी म्हणून घडलं? काय वाटतंय तुम्हाला?
नाही, असं काही ठरवलं नव्हतं की आपण हॉटेल व्यावसायिक व्हावं, परंतु सुरुवातीपासून शाळा सोडल्याच्या नंतर ना असं मनामध्ये कुठंतरी होतं की आपण स्वतःचा व्यवसाय असावा किंवा स्वतः काहीतरी करावं.
आपण इतरांना काम द्यावं ही मनामध्ये जिद्द होती की जेणेकरून आपली जी पिढी आहे, आपल्याबरोबर जी मुलं असतात राबणारी, त्यांना कुठंतरी त्यांच्या हाताला काम मिळावं या दृष्टीने आपण व्यवसाय उभारायचा आणि आपण व्यवसाय करत असताना चार पैसे आपल्याला देखील मिळतील आणि त्यांच्या जे आपल्यासोबत काम करणार आहेत त्यांना देखील त्यांचं पण पोटपाणी गुजराण होईल, हे मनामध्ये एक वेड होतं आणि ते वेडानुसार मी या व्यवसायात उतरलो होतो.
हं, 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 हं,
हा व्यवसाय एक कलाटणी देणारा ठरला.
हं,
अचानकच मी प्रिन्स हॉटेलला नायगाव पेठ या ठिकाणी मित्रांच्या सोबत गेलो असता त्या ठिकाणी अचानक बसल्याच्या नंतरनं आम्ही जेवण करत होतो. तिथले मालक जे आहेत राजू शेठ चौधरी, त्यांचं आणि माझं पहिले थोडंसं रिलेशन होतं, मित्र होतो आम्ही. ते मला बोलले की आपलं हॉटेल आता चालवा द्यायचं आणि मग बसल्या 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 ठिकाणीच मी निर्णय घेतला की चला मी चालवतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. म्हणजे सुरुवात माझ्या मनामध्ये अशी असायची की माझा मित्र संकटात नाही गेला पाहिजे, मग त्याला त्या ठिकाणी सर्वतोपरी मदत करायची.
हं,
म्हणजे अशा पद्धतीने ते हॉटेल मला मिळालं आणि तो संकटात असल्यामुळे मी त्या ठिकाणी म्हणलं मी स्वतः हॉटेल चालवतो तुम्ही, आणि मी तर त्यांचा कस्टमर म्हणून जेवायला त्या ठिकाणी गेलो.
हं. निश्चितच. एकूणच तुमचा प्रवास पाहिला तर असा दिलखेचक असा तुमचा एकूणच प्रवास आहे आणि हॉटेल व्यवसाय तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली, त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं होतं की आपला व्यवसाय इतका उच्चांक गाठेल, काय वाटलं होतं?
असं तर वाटलं नव्हतं, परंतु मनामध्ये जिद्द होती की बाहेर गेल्याच्या नंतरनं महाराष्ट्राची भ्रमंती करत असताना, महाराष्ट्र भ्रमण करत असताना बऱ्याचशा ठिकाणी फिरलो, हॉटेल्स पाहिले आणि असं वाटायचं हॉटेलच्या बाहेरून जाताना की आपण देखील एक मोठं हॉटेलच्या संदर्भात काहीतरी नावलौकिक करावं, हॉटेल व्यवसायामध्ये आपण देखील उभारी घ्यावी आणि मग छोट्या प्रिन्स हॉटेलपासून मोठं कसं उभारता येईल हे देखील मी त्यावेळेस मनामध्ये जिद्द बाळगली.
हं, हं,
आणि खऱ्या अर्थाने माझ्या जीवनामध्ये साथ देणारं माझं पहिलं हॉटेल आहे म्हणजे ते म्हणजे प्रिन्स. आणि प्रिन्सच्या नंतरनं मी 3 शाखा केल्या होत्या, परंतु काळाचा घाला झाला आणि अख्ख्या महाराष्ट्रावरतीच नाही तर अख्ख्या देशावरती शोककळेचा असा कोरोनाचा काळ आला आणि त्याच्यामध्ये आपलं हे सर्व काही बंद पडलं.
हं,
त्याच्यातूनही परत पुन्हा उभारी घेत आपण आता परत प्रिन्स चालू केलं. त्या ठिकाणी थोडीशी अडचणी निर्माण झाल्या. त्याच्यानंतर मग आता आपण पुणे सोलापूर रोड यवतच्या टोलनाक्याच्या अलीकडे जावजीबाची वाडी म्हणून आहे, त्या जावजीबाच्या वाडीच्या शेजारी आपण गुरुनानक पंजाबी ढाबा, पैलवान का ढाबा हे चालू केलेलं आहे.
हं, एकूणच म्हणजे जर तुम्हाला जर उपमा द्यायची असेल तर असं म्हणावं लागेल, बुजलो तरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा उद्या नव्याने हे सामर्थ्य नाथवंतांचे. एकूणच तुम्ही कोरोना काळातून विझला होता, तुम्ही पुन्हा एकदा पेटला आणि खूप मोठं स्टार्टअप तुम्ही चालू केलं आणि आज तुमच्या ढाब्यावरती म्हणा, तुमच्या हॉटेलवरती म्हणा, असंख्य ग्राहक या ठिकाणी येतात. त्यांना 2-2, 3-3 तास जेवणासाठी वेटिंगला थांबावं लागतं. हीच खरं तर तुम्ही तुमची एक वेगळी खासियत कशी जपली?
याच्यामध्ये आपण काय करतो, आता बऱ्याचशा हॉटेलला गेल्याच्या नंतर ना खेकडा फ्राय वगैरे मिळत नाही, तर ते खेकड्याचे ज्या रेसिपी आहेत त्या आपल्याकडे स्पेशलिस्ट आहेत आणि ते स्पेशल बनवण्यासाठी मी स्वतः माझे शर्तीचे प्रयत्न असतात. खेकडा फ्राय असेल, मटण असेल, चिकन असेल, मासळी असतील तर आणि शाकाहारी, आणि दोन्ही वेगळे वेगळे किचन, शाकाहारीचं किचन वेगळं, मांसाहारीचं किचन वेगळं. आणि हे जे काही सर्व पदार्थ बनवतो हे सर्व घरगुती मसाल्यामध्ये बनवले जातात की जेणेकरून ते खाल्ल्याच्या नंतरनं तुम्हाला जळजळ होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची शरीराला हानी होणार नाही, याची काळजी मात्र आपलं गुरुनानक पंजाबी ढाबा हा निश्चितपणे घेतो. आणि हॉटेल आणि ढाबा या शब्दामध्ये फार फरक आहे. सर्वच ठिकाणी हॉटेल हे नाव असतं, हॉटेलवरती लोकं जातात, परंतु ढाब्यावरचं जे जेवण असतं हे थोडंसं वेगळं असतं, रुचकर असतं आणि ते नक्कीच आपल्या क्लायंटला, प्रेक्षकांना, कस्टमरला निश्चितपणे आवडतं.
आता तुम्ही ढाबा आणि हॉटेल यामध्ये खूप मोठा तुम्ही फरक सांगितला. आता या पुढची सूत्र पुढे घेण्यासाठी मी मनालीकडे देतोय. चल मनाली,
एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा भारत न्यूज मराठी.
कसं आलंय ते?
राहिला प्रश्न गडी नवा राज्य नवं, तर ज्यावेळेस मला हे हवेच्या कडेला रोडला ज्यावेळेस मी आलो, शेवटी रोडला आल्याच्या नंतरनं अनेक नवनवीन कस्टमर असतात, नवनवीन गाड्या थांबत असतात. ऑलरेडी या ठिकाणी सुरुवातीपासूनच दुसरं एक जण हॉटेल चालवत होता, परंतु ते काय कशासाठी त्यांचं मला माहीत नाही. परंतु ज्यावेळेस मी इथं आल्याच्या नंतरनं मला अशा नवीन कन्सेप्ट सुचत गेल्या की आपण वेगळं काहीतरी दिलं पाहिजे आणि मग मी त्या अनुषंगाने वेगळं करण्याच्या प्रयत्नामध्ये आज माझ्याकडं फॅमिलीच्या ज्या गाड्या आहेत, फोर व्हीलर गाड्या आहेत, त्या कमीत कमी 30 ते 35 रोज नाईटला थांबतात. त्याच्यानंतरनं नाईटला आणि डेला मिळून एक 100 ते 125 ट्रक गाडी थांबते माझ्याकडं, कारण ढाबा आहे 2 एकरामध्ये आणि 2 एकराचं पार्किंग असल्याच्या नंतरनं हडपसर ते भिगवण या परिसरामध्ये सर्वात जास्त जर पार्किंग असणारा हडपसरच्या खाली सोलापूर रोडला जाताना जर कोणतं हॉटेल असेल तर ते आपलं गुरुनानक पंजाबी ढाबा पैलवान का ढाबा हे सर्वात मोठं हॉटेल आहे. त्याच्यामुळं नवा गडी नवराज्य या युक्तीप्रमाणे आपण नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न केला आणि ढाब्यावरती लोक आली पाहिजेत. हडपसरच्या नंतरनं तुमच्या पाटस टोलनाक्यापर्यंत ढाबा हा प्रकार कुठेही नाही आहे, म्हणून आपण ढाबा केला आणि ढाब्यावरती लोकांनी यावं, त्या बाजवरती बसून जेवण करावं.
हं.
खूप छान असं हॉटेल आणि ढाब्यात फरक आहे जेवणात, तर ते जेवण त्यांना आपण रुचकर देत असतो. त्याच्यामुळं नवा गडी नवराज्य हे अशा पद्धतीने मी चालू केलं.
हं. एकूणच आपण आपली प्रोफेशनॅलिटी किंवा चवीची जी काही वेगळी पद्धत आहे, एखादी चव एखाद्या लोकांच्या जिभेवरती ती सतत रेंगाळत असते आणि तोच पदार्थ किंवा तीच गोष्ट त्याला सारखी खावीशी वाटत असते. तर तुमच्याकडे अशी कुठली स्पेशालिटी आहे, कुठली अशी थाळी आहे ज्याला लोकांचा चांगला असा भरभरून प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो?
जर थाळीमध्ये पाहिलं तर आपल्याकडं स्पेशल भिगवणची मच्छी थाळी आहे. स्पेशलची भिगवणची जी स्पेशालिटी आहे मच्छीची, मी दुसरी कुठल्याही प्रकारची मच्छी घेत नाही.
हं. हं.
जी भिगवणची जी मच्छी आहे तीच त्या ठिकाणी आपण वापरली जाते आणि त्या मच्छीसाठी खूप मागणी आहे, का तर आपण भिगवणवरूनच आणतो, दुसरी त्याच्यामध्ये मिक्स केली जात नाही.
हं.
त्याच्यानंतरनं जी काही शाकाहारीमध्ये आहे ते सर्रास तुम्ही गेला बऱ्याचशा हॉटेलला तर त्या ठिकाणी तुम्हाला इतर भाज्या मिळतात, परंतु दाल मखनी म्हणून जी आहे ती स्पेशालिटी आपल्याकडे आहे. त्याच्याचसोबत दूध शेवभाजी ही देखील एक स्पेशालिटी आपल्याकडे आहे. ह्या दोन भाज्या ज्या आहेत ह्या आपल्या निश्चितपणे क्लायंटच्या जिभेवरती चव त्याची रेंगाळणार याच्यात मात्र कुठलीही शंका नाही, एवढी खात्री देतो. कारण दाल मखनी आणि दूध शेवभाजी ही सर्रास आपल्या सिटीतल्या लोकांसाठी नवीन आहे, ग्रामीणमध्ये पण नवीन आहे. आत्तापर्यंत तुम्ही बऱ्याचशा हॉटेलला पाहिलं असेल की ह्या भाज्या नाहीत भेटत, मग ते आपण काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
निश्चितच. एकूणच म्हणजे बघा, आपण ज्यावेळेस हॉटेल व्यवसाय टाकतो त्यावेळेस आपल्याला कोणीतरी म्हणतं की काहींचे हॉटेल चालू होऊन खूप वेळा बंद झालेले आहेत. तर अशा वेळेस आपण कोणाला तरी आपलं आयडॉल मानत असतो. जसं मोठमोठे ब्रँड आहेत, विठ्ठल कामत आहे किंवा इतर कुठले ब्रँड आहेत. तर तुम्ही हॉटेल विश्वातलं नेमकं आदर्श कोणाला मानता आणि कोणाच्या पायावरती पाय देत तुम्ही चालता?
निश्चितपणे खूप छान प्रश्न केला आहे, परंतु मला नाही वाटत की मी कोणाच्या पायावरती पाय देऊन पुढं चाललोय. परंतु निश्चितपणे एक सांगू शकतो, या महाराष्ट्रामध्ये राहत असताना सगळ्यात प्रथमतः छत्रपती शिवरायांना मी आठवतो आणि छत्रपती शिवरायांनी छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या पद्धतीने कार्य केलं आणि मग आपण कसं पुढं जायचं हे मी निश्चितपणे तिथं शिकलो.
हं. हं.
आणि त्या दृष्टीने त्या अनुषंगाने हॉटेल व्यवसाय कसा वाढवायचा की त्या क्षेत्रातलं मला शिवाजी व्हायचं, ज्या क्षेत्रात आपण उडी मारणार आहे, जे क्षेत्र आपण निवडलेलं आहे, मग तो व्यवसाय असू देत किंवा अजून काय असू देत, त्या क्षेत्रामध्ये आपल्याला शिवाजी व्हायचं आहे हे निश्चितपणे आपण केलं पाहिजे.
हं.
त्याच्यामुळं मी निश्चितपणे सांगू शकतो की माझ्यासाठी जर माझं कोण आयडॉल असेल आणि निश्चितपणे माझ्यासाठी जर कोण पावलावर पाऊल ठेवायचं असेल तर तसं करता येणार नाही, कारण मी एक छोटा मावळा आहे आणि मावळ्याचं काम एकच असतं, राजाने काय केलं आहे ते आत्मसात करणं आणि त्यानुसार त्या अनुषंगाने आपण ते करत आहोत. आणि तशाच पद्धतीने माझ्यासाठी माझे आयडॉल असतात छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी.
निश्चितच. आता तुम्ही शिवरायांचा उल्लेख केलाय, त्यावरून एक आठवलं की आपण बऱ्याच वेळा भिगवण म्हणा किंवा इतर ठिकाणी म्हणा, मुंबई पुण्याला हिंडत असतो.